नमस्कार मित्रांनो, Turning Points day to day current अफेअर्सवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. चार ऑक्टोबरचे करंट अफेअर्स आपण पाहूया. राष्ट्रीय खाद्यतेल मिशन सुरू केलेलं आहे. उद्देश खाद्यतेल जे आहे खाद्यतेल जे आहे त्या उत्पादनात आत्मनिर्भर करणे, भारताला आत्मनिर्भर करणे. कालावधी दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार तीस एकतीस ही इकॉनॉमिक इयर म्हणजे अर्थात आर्थिक वर्षामध्ये. आर्थिक वर्ष तुम्हाला माहीत आहे केव्हापासून सुरू होत असतं, एक एप्रिल ते एकतीस मार्च ह्या दरम्यान असतं. तरतूद दहा हजार एकशे तीन कोटीची केलेली आहे. या योजनेअंतर्गत पुढील खाद्यतेलाचे लागवड उत्पादनात वाढीचे उद्दिष्ट आहे. मोहरी, भुईमुग, सूर्यफूल, तिळाची लागवड. हरियाणा राज्याची विधानसभा सदस्य संख्या किती आहे? नव्वद. अमेरिकेत कोणत्या शहरामध्ये महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त त्यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? सिएटल. ब्रिटनने चागोस हे बेटाचे सार्वभौमत्व कोणत्या देशाला दिलेले आहे? तर ते मॉरिशस या देशाला दिलेलं आहे. त्यानंतर यंदाचा दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? दिग्गज बॅडमिंटनपटू मार्गदर्शक प्रदीप गंधे यांना झालेला आहे. मुंबई उपनगर तेथील आहेत. त्यानंतर यंदाचा सर्वोत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक जिजामाता पुरस्कार किती जणांना जाहीर झालेला आहे? ते सहा जणांना. त्यात पवन भुईर जिम्नॅस्टिक पटू आहेत ते ठाणे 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 जिल्ह्यातील. त्यानंतर शुभांगी रोकडे तिरंदाजी क्रीडा प्रकार अहमदनगर जिल्ह्यातील. अनिल घाटे कबड्डी मुंबई शहर. त्यानंतर दिव्यांग खेळ मार्गदर्शक म्हणून राजाराम घाग अक्वॅटिक्स अक्वॅटिक्स मुंबई उपनगर या ठिकाणचे. आणि थेट पुरस्कार दिनेश लाड क्रिकेट मुंबई उपनगर, सुमा शिरूर दिव्यांग खेळ नेमबाजी रायगड. त्यानंतर महाराष्ट्र राज्य शासनाचे साहसिक क्रीडा पुरस्कार पुढीलप्रमाणे जयंत दुबळे जल नागपूर या जिल्ह्यातील आहेत ते, आणि कस्तुरी सावेकर जमीन कोल्हापूर या जिल्ह्यातील आहेत ते. त्यानंतर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलन हे नवी दिल्ली होणार आहेत, हे तुम्हाला माहीत आहे. यापूर्वी झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते लक्ष्मणशास्त्री जोशी, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, हे लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या वर्षी स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली होती? दोन हजार चौदा, बरोबर. म्हणजे आत्ता दोन हजार चोवीसला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. ह्या करंट अफेअर्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपात पाहिजे असतील तर या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस असं सर्च करा, त्यामध्ये तुम्हाला टर्निंग पॉईंटचा लोगो दिसेल हा, त्यावेळेस तुम्ही जॉईन करा, मागील व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.